आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना जुलैच्या पगारासोबत मिळणार हे तीन महत्त्वाचे आर्थिक लाभ 25 जून 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्रातील सरकारी नोकरदार आणि पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी आहे. जुलै महिन्याचा पगार जुलैच्या सुरुवातीस मिळेल आणि त्यासोबत तीन आर्थिक लाभ मिळण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यात वाढ होण्याची शक्यता. केंद्र सरकारने जानेवारी 2025पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्यावरून 55% केला आहे. त्यानुसार महाराष्ट्र सरकार देखील राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शनधारकाचा महागाई भत्ता 2 टक्क्याने वाढवण्याचा विचार करत आहे. हा निर्णय लवकरच जाहीर होण्याची शक्यता आहे. वाढीव महागाई भत्त्याची फरक मिळणार. महागाई भत्ता जानेवारी 2025पासून लागू होणार असल्यामुळे कर्मचाऱ्यांना जानेवारीपासून जूनपर्यंतच्या फरकाची रक्कम ही एकत्र दिली जाणार आहे. म्हणजे जुलैच्या पगारासोबत ही रक्कमही मिळेल. सुधारित वेतन श्रेणीचा लाभ. राज्यातील 104 संवर्गातील कर्मचाऱ्यांना वेतन त्रुटी निवारण समितीच्या शिफारसीनुसार नवीन वेतन श्रेणी मंजूर करण्यात आली आहे. ही सुधारित वेतन श्रेणी प्रत्यक्षात 1 जानेवारी 2016पासून लागू मानली जाईल. मात्र प्रत्यक्ष लाभ केवळ जुलैच्या पगारात मिळेल. मागील काळातील थकबाकी मिळणार नाही. यामुळे काही कर्मचाऱ्यांमध्ये नाराजी आहे. जुलै महिन्याच्या पगारात राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना आणि पेन्शनधारकांना वाढीव मागाई भत्ता, त्यांचा फरक, बॅकडेट रक्कम आणि सुधारित वेतन श्रेणीचा प्रत्यक्ष लाभ मिळण्याची शक्यता आहे.